नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आपल्या या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आपला हा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, 6 एकराचा प्लॉट आहे बंदा जाकी 92 18. आणि या प्लॉटला आपल्या पूर्ण आजच्या तारखेत 65 दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. तर बघा, तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो की कमेंट करतात की माझ्या हरभऱ्याला 10, 8, 9, 12 अशी फुलांची घाट्यांची सिरीज आहे, तर मला एकरी उत्पादन किती होईल? तर बघा शेतकरी मित्रांनो, याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. तर आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा माहिती आवडल्यास. तर चला तर सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, जसं प्रत्येक शेतकऱ्यांचं आपलं हरभरा व्यवस्थापन वेगवेगळं आहे. म्हणजे कसं, कोणाची भारी जमीन, कोणाची हलकी जमीन, कोणाची मध्यम भारी जमीन, अशा जमिनीमध्ये जेव्हा आपण व्यवस्थापन करतो ते प्रत्येक शेतकऱ्यांचं वेगवेगळं व्यवस्थापन होते. जसं काळी जमीन आहे तर याला कमी पाणी पाहिजे, तर मुरमाटी थोडीशी काळी जमीन आहे याला जास्त पाणी पाहिजे. याच्यात ज्या शेतकऱ्यांना पाण्याचं व्यवस्थापन जमलं तर त्याला चांगल्या प्रकारे एकरी ॲव्हरेज लागतो. म्हणजे कसं, जसं माझ्या हरभऱ्यात जशी माझी जमीन भारी जमीन आहे, थोडी रेताळ आहे, भारी जमीन आहे, तर माझा हरभरा बघा टोंगे टोंगे वाढ झालेली आहे आणि कुठे कमी जास्त वाढ आहे, सारखा नाही आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल सारखा, पण शेतात आल्यानंतर सारखा नाही आहे, कमी जास्त आहे. पण हाईट साधारणतः 2 फूट माझ्या हरभऱ्याची झालेली आहे. आता समजा या हरभऱ्याला हे बघा, माझ्या हरभऱ्याला बघा 1 2 3 4 5 6 7 8, हे 8ची सिरीज आहे. तर कोण्या डांगीला 7ची सिरीज आहे, तर कोण्या डांगीला 6ची सिरीज आहे. तर असा हरभरा आहे माझा. तर ब्रँचेस बघा, हे बूड अलग आहे, हे बूड अलग आहे. तर ब्रँचेस बघा, 25-30ची फळफांदी आहे याला एका झाडाला. तर असाच हरभरा जर माझ्या हरभरा म्हणजे माझ्या शेतामध्ये सारखा असेल तर मला एकरी उत्पादन किती होईल? 6 7 8ची आहे, तर असाच सारखा असेल 10चा 11चा ॲव्हरेज लागेल शेतकरी मित्रांनो. आता 6 7ची. आता माझ्या हरभऱ्याची कंडिशन कशी आहे, फुल धरून वाढ आहे. आणि याला जर 12ची 10ची जर सिरीज गेली तर उत्पादन होणार शेतकरी मित्रांनो 12-13 क्विंटल एकरी. समोर जर अजून 14, 15, 16ची सिरीज गेली तर साधारण आपल्या एकरी उत्पादन 15 क्विंटल तर लागणार. आणि सारखं लागवडी असला पाहिजे. आणि आपला हरभरा कसा आहे, सवाड आहे. माझा हरभरा कसा आहे, सवाड आहे शेतकरी मित्रांनो. तर जास्त ब्रँचेस आहे, जास्त फळफांद्या आहे, तर फुलंही जास्त लागणार नाही का, तर उत्पादनात जास्त भर येणार. तर हे झालं आपलं व्यवस्थापन. पण याच्यात काय होते शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकरी काय करतात की फुलधारणा झाली की फवारणी करतात, फवारणी केली का फुलगळ होते, फुल जळते, याच्यात उत्पादनात घट होते. नुसतंच फळफांद्या फुलं जास्त आले म्हणजे उत्पादनात भर नाही होत. याच्यासाठी आपल्या एकरी झाडाची संख्या ही जास्त असणे आवश्यक आहे. म्हणजे कशी, म्हणजे झाडांची संख्या एकरी साधारणतः 2 लाख पाहिजे शेतकरी मित्रांनो. हे 2 लाख झाडाची संख्या याकरता पाहिजे की हरभऱ्यात मर रोग येते. मर रोग आली तर एक 75, एक 80 अशी जरी झाडाची संख्या असली तर आपल्याला उत्पादन सहजरित्या चांगलं मिळते शेतकरी मित्रांनो. तर या पद्धतीनं जर तुम्ही तुमचा हरभरा असेल तर नक्की तुम्हाला उत्पादनात भर पडते शेतकरी मित्रांनो. तर खूप काही कारण आहे आपल्या हरभऱ्यात उत्पादन कमी व्हायला. नुसतंच मी तुम्हाला सांगितलेलं आहे का 12-13ची जी सिरीज असली तर तुम्हाला एकरी उत्पादन 10 क्विंटल 12 क्विंटल होईल. नुसतं हेच नाही तर त्या घाट्याची भरण पक्वता किती आहे, म्हणजे साईज किती आहे. जसं आता हे फुल आहे, हे फुल आहे, याचा आकारमान, याचा घाट्याचा आकारमान, त्या घाट्यात किती दाणे येतात, 2 दाणे आहे का 3 दाण्याचा घाटा आहे का एकच दाणा आहे, याच्यातही फरक उत्पादनात पडतो शेतकरी मित्रांनो. नुसतं झाडाची संख्या जास्त असणे आणि घाटात जर बारकवला, तुमचं जर पाण्याचं नियोजन जर चुकलेलं असेल तर नुसतं म्हणजे घाटा पकलाच नाही तर हरभऱ्याची हे वाढ होईन काय, म्हणजे वजन वाढेल का त्या हरभऱ्यात, नाही वाढणार, तर उत्पादनातही घट येईल. तर सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहे. लागवडी हरभरा आहे बा, आणि फुल आहे बा, 10-12ची घाटे म्हणजे सिरीज आहे आणि चांगला आहे, आणि घाटाच पकला नाही, बारकावला घाटा, तर उत्पादन होईल का शेतकरी मित्रांनो? नाही होणार. हे पण गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. खूप अशा बारीक सुरीक गोष्टी आहे आपल्या उत्पादनात भर पडण्यासाठी. जसं आज ढगाळ वातावरण आहे, या ढगाळ वातावरणात आपल्या हरभऱ्याला सूर्यप्रकाशाची फार अत्यंत गरज आहे आता, कारण की हे फूल जे आहे हे फूल लवकर घाट्यामध्ये कन्वर्ट व्हायला पाहिजे. जे जर अजून जर 8-10 दिवस असं ढगाळ वातावरण राहिलं तर काय होईल, सूर्यप्रकाश नाही भेटन, प्रकाश संश्लेषण नाही होणार, याला खाद्य मिळणार नाही, तर ग्रोथ कशी होणार? हे म्हणजे हे जे वातावरण आहे हे याच्यात उत्पादनात घट येते ह्या अशा वातावरणात. या वातावरणासाठी आपण कोणताच इलाज नाही आहे आणि कोणतीच फवारणी करू शकत नाही आणि पाणीही देऊ शकत नाही, काहीच नाही, जसं आहे तसं, कारण की निसर्गापुढे आपण नाही. तर आणि दुसरी गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो की फुलावर अवस्थेत फवारणी करतात. फवारणी केव्हा करावी? जेव्हा तुमच्या हरभऱ्यावर अळी आहे तेव्हाच फवारणी करा. तर तिथे अळी एक ट्रिक आहे पाहण्याची, पंजाबराव कृषी विद्यापीठाने सांगितलं आणि त्यांनी संशोधन केलेलं आहे की आपल्या जर शेतामध्ये जसं या माझा हरभरा आहे एका मीटरमध्ये, म्हणजे एका मीटरमध्ये जर तुम्हाला 2 ते 3 अळ्या दिसन तर तुम्ही फवारणी करा फुल अवस्थेत, कारण की फुल अवस्थेत आपला हरभरा हिरवा असतो, अळी आकर्षित होते, तर त्या कारणानं आपल्याला फवारणी करणे गरजेचे आहे. पण जास्त प्रमाण जर असेल अळीचं तेव्हाच तुम्ही फवारणी करा शेतकरी मित्रांनो, नाहीतर फुलगळ नक्की होईल, त्याच्यातही उत्पादनात भर कमी पडेल, म्हणजे कमतरता येईल. तर तुम्ही कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो की तुमचा हरभरा कोण्या पद्धतीचा आहे, कसा आहे, झाडाची संख्या बरोबर आहे का आपल्या एकरी, का जास्त मर रोग आहे का पतला झाला, सारखा हरभरा आहे का, सारखी लागवड आहे का आणि भरण क्षमता त्याची सारखी झाली आहे का, तर तेव्हाच आपला एकरी उत्पादन होईल शेतकरी मित्रांनो. नाहीतर तर माझ्या हरभऱ्याला 15ची सिरीज आहे, 10ची सिरीज आहे आणि चांगला आलेला आहे आणि तो भरलाच नाही तर कसं होईल, नाही का. आणि घाट्याची साईज, घाटाही मोठा असला पाहिजे. ज्या शेतकऱ्यांच्या हरभरा घाट्याची साईज पण जास्त आहे आणि वाढला पण आहे आणि 12-13ची सिरीज आहे ते 14 पर्यंत गेलेला आहे, त्या शेतकऱ्यांना एकरी उत्पादन माझ्या अनुभवापासून सांगतो शेतकरी मित्रांनो 12 क्विंटल होते, 12 ते 13 क्विंटल, कारण की मी स्वतःच 12-13 पर्यंत उत्पादन घेतलेले आहे शेतकरी मित्रांनो. आणि एक कमेंट आलेली होती की माझ्या हरभऱ्याला खालतं फुलच नाही आहे, वरतच फुलं आहे. याचे कारण सांगतो शेतकरी मित्रांनो की अवकाळी पाणी आला होता, ह्या वाढला पहिले, थोडा जास्त वाढला नाही आहे, थोडा वाढला आणि मी झेप मारले तर याला फुल यायला सुरुवात झाली. त्या अवकाळी पाण्यानं आपलं नियोजन थोडंसं चुकते शेतकरी मित्रांनो, कारण की निसर्ग कसा आहे आपल्याला काही सांगून काही करत नाही. आपलं जे व्यवस्थापन आहे ते दिवसाप्रमाणे चालते, पण निसर्ग थोडा डायव्हर्ट करते आपल्याला, याला काही इलाज नाही आपल्याजवळ. तर अशा पद्धतीने जर सर्वांचा हरभरा असेल सारखा सारखे फळतुडलेला, कुठंच गॅप नाही, लागवडी 15-16ची सिरीज, तर 15 क्विंटल पिकतो शेतकरी मित्रांनो एकरी हरभरा, आणि त्याची भरण क्षमता ठस. असा जर त्या शेतकऱ्यांचा कोणाचा हरभरा असेल ना तर नक्की उत्पादन होते शेतकरी मित्रांनो. तर या क्वालिटीचा हरभरा आहे आपला, तर यंदा टार्गेट आहे. पण जर निसर्गाचं वातावरण जर आपल्या हरभऱ्याला भेटलं, समोर जर गारपीट नाही आली, अवकाळी पाणी नाही आला, तर आपलं टार्गेट सक्सेसफुल होईल शेतकरी मित्रांनो.
तर कसा वाटला शेतकरी मित्रांनो आजचा व्हिडिओ? तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.